ही देवा गणपती गजानना महाराजा, तुझ्या चरणाशी आलेल्या तुझ्या LALBAUG BEATS प्रत्येक कलाकाराचा उत्तरोत्तर विजय हो आणि त्याची प्रगती हो, अशीच आपण बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आपल्या नवीन वर्षाला आणि आपल्या नवीन सीझनला, गणेशोत्सव हंगामाला आपण दरवर्षी सुरुवात करतो. आणि त्याच्यानंतर काय, नवीन लोगो, नवीन टी शर्ट, नवीन भोंगे, नवीन सर्व काही असं नाविन्यपूर्ण घेऊन LALBAUG BEATS दरवर्षी काही ना काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करतो. त्यामध्ये संगीताची भर असतेच. नवीन नवीन गाणी तुमच्यासाठी आम्ही दरवर्षीच घेऊन येतो. आणि मग काय, दोन हजार पंचवीसच्या मेंटेनन्सला पण सुरुवात झाली होती. मेंटेनन्समध्ये प्रत्येक कलाकाराने आपल्या इन्स्ट्रुमेंट सजवण्यासाठी, त्याला सावरण्यासाठी आपला प्राण ओतला होता. तर मग वाट कसली बघताय, बोला होय महाराजांनी. चला बघूया आपल्या LALBAUG BEATSचा दोन हजार पंचवीसचा पहिला Show.
सध्या भरपूरच ट्रॅफिक व्हायला लागलाय. आपल्याला काय, आपल्याला तर चालतच जायचंय. चला पोचूया ऑफिस जवळ.
छोटे छोटे करायला पाहिजे.
काय केलंय नवीन यावर्षी?
यावर्षी नवीन आम्ही जरा भोंग्यांच्या सेटअपसाठी एक नवीन कमानी केलेली आहे. ती स्क्वेअरमध्ये बनवली आहे, कारण की गेल्या वेळी जेव्हा आम्हाला प्रॉब्लेम झालेला, कारण की डॅमेज वन साईड लोड गेलेला, त्याच्यामुळे आम्ही नवीन बनवलेली आहे कमानी. आणि सध्या हॉलिजनची पण लाईट कमी होती, त्याच्यामुळे आता हॉलिजन पण थोडेफार वाढवलेले आहेत, जास्ती व्होल्टेजचे घेतले.
डिवाइड करूया आता. नवीन लोगो वगैरे आलेला आहे, भोंगे रेडी आहेत.
तर बघूया ना किती जण येतात पुढे ते. पिशवीमध्ये टाका. किंवा ही व्हाईट वाली पिशवी.
त्या घरी सामान वगैरे भरलंय टेम्पोत. मी भारत माताला उतरतो आणि घरी जातो. अक्षय येणार आहे, अक्षय सोबत आपण जाऊया गाडीवरून अंधेरीला. चला,
सेफ्टी
बेल्ट लावा असेल, सेफ्टीसाठी बेल्ट.
नाही तर आपल्याला फाईन लागेल.
तुला नाही भेटतो, त्यालाच भेटतो, एकालाच आहे. कुठून
नाही का, बस झालं बस झालं, आम्ही इकडे पकडतो. हम्म.
नमस्कार मंडळी, जय गणेश. मी साहिल वाडिक तुमच्या मनापासून स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. दोन हजार पंचवीसचा गणेशोत्सव हंगामाचा पहिला ब्लॉग आहे आपला आणि आज आहे आपला लालबाग बीट्सचा पहिला शो, अंधेरीचा अंधेरीश्वर या बाप्पाचा आगमन सोहळा आहे. तो आगमन सोहळा आपण वाजवायला चाललो आहे. अक्षय आणि सिद्धी येत आहे भारत माताला. मी घरी तयार वगैरे व्हायला गेलेलो. आपला नवीन डफ घेतलाय, बनवून घेतलेला. तर ते येतात बाकीचे, आपण गाडीनेच चाललोय. साडेचार वाजतात, लगेच लगेच पोहोचू तिकडे. पाच सव्वा पाचला चालू करायचं. चला, भेटला आपल्याला इथे, बाकीचे येत आहेत जाऊया सोबत. मागे ठेवून मी आणि हिमांशू आम्ही निघालोय. ते भरपूर लेट करत होते. चार सव्वा हा फोन नाही उचलला, सव्वा चार वाजले.
फोन पण उचलत नाही.
ते पोहोचणं लवकर गरजेचं आहे. पाच सव्वा पाचला चालू करायचं आहे. निघालोय. टफ आहे आपला. चला लोकेशनला जाऊन बघूया काय विषय आहे ते. चला,
आले या.
तर लोकेशनला आलेलो आहे. नवीन हातगाड्या, नवीन भोंगे, इथे सेटल सेटलमेंट चालली आहे सगळी. बघूया चला.
बघूया चला, गॉगल चांगला आहे, बघूया.
गॉगल नाही भेटणार आहे. बस सेटअप वगैरे लावतायत. आपण पण रोटो वगैरे लावूया. हे फिट झालं की मग रोटो लावायला घेऊया. ते आपली सगळी मेहनती पोरं काम करतायत. कर भाई, काय काय रोहित, हे बघा किती अवघड काम आहे. मी तर फक्त रोटो लावतो, पण हे मेन मॅनेजमेंट असतं. काय बोलतोस भाई? भोंग्यांचं वगैरे नवीन केलंय गाडी भाऊनी तुम्हाला सांगितलंच. तसंच हातगाड्या, चांदीच्या हातगाड्या बघा, चांदीची गाडी. काय बोलू इच्छितो त्याला?
चेंज करूया आता, थोड्याच वेळात येईल बाप्पा. सामान लावतोय, सेटअप करतोय. आणि इकडे गाड्या बघा, गाड्यांचं शोरूम आहे बिग बॉय टॉईज मध्ये. असल्या खतरनाक गाड्या आहेत बघा. दीपू दादा आहे आपल्या बरोबर. दीपू दादा, काय बोलशील? पहिला कॉल आहे आपला.
आज लालबाग बीचचा पहिलाच कॉल आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शक बघू शकता की रॉल्स रॉयस जसं एक पॉवर हाऊस आहे तसा आपला लालबाग बीच सुद्धा एक पॉवर हाऊसच आहे. ज्या ज्या ठिकाणी आम्ही जाऊ गणपती वाजवायला त्या त्या ठिकाणी आम्ही नुसता दणकाच उडवू. आज पहिलाच कॉल आहे, बघालच तुम्ही आज कसा दणका उडतोय.
हे बघा काहीतरी वेगळं चाललंय. हे काय टाकणार आहे इथे? पत्रे टाकणार आहे.
मी पत्रे टाकायचा कॉन्ट्रॅक्ट घेतलेला आहे अरविंद गाडी. जसे ते ब्लूटूथ सेल करतात तसे पत्रे पण सेल करतात. कोणाला पाहिजे असतील हातगाडीवर पत्रे, कॉन्टॅक्ट टू अरविंद गाडी. जोरात बोला, ऐकायला कमी येतं.
ह्याला हायड्रोलिक बिड्रोलिक असं वरबीर जात नाही. आणि लोगो लावून चालत नाही, आपली संस्कृती आपण जपली पाहिजे असं अनिकेत दळवींच्या मनात आलंय आणि म्हणून त्यांनी भगवा झेंडा इथे ध्वजारोहण केलेलं आहे. आणि आता आपण हा भगवा झेंडा लावूया इथे. मागे घर बांधलंय, मागे घर बांधलंय. सुरू करते आहे गाडी, घेऊया तिकडे, फिरवून घेऊया गाडी. आणि गणपती येत आहेत, दादा आलेत सांगायला, बाप्पा येतोय, आपण तिकडे जाऊया. मंडळवाले पण येत आहेत, बाप्पाला घेऊन गाडी तिकडे घेऊया. चला जागा दे जरा.
विजय दीपेश आलाय दोन महिन्याने, आज मेहनत करतोय भरपूर. दीपेश आलाय दोन महिन्यांनी, मेहनत करतोय भरपूर दीपेश आज. काका पण आलाय पिकनिक नंतर, काका आज दिसतोय. मेहनत करणार आहे काका. हॅलो गाईस,
माझी किंमत सांगू का तुम्हाला? माझी किंमत.
मोरया.
बोल बोल, तू बोल, तू बोल रे. दादा नाही, तू बोल. दादाची किंमत नाही ठरली अजून.
मोरया मोरया, विजय असो,
लालबागच्या राजाचा चिंचपोकळीच्या चिंतामणीचा
विजय असो.
देव जागेवाला महाराजा, आजपासून श्री गणेशा करत आहे, भरभरून यश दे आणि अशी सेवा तुझ्या चरणी घडू दे.
होय महाराजा, होय महाराजा, होय महाराजा, होय महाराजा, होय महाराजा,
प्रार्थना मागला असेल माफ कर, पायाशी घाल आणि हा सीझन, हे वर्ष भरभराटीने, आनंदाने आणि जोमाने जाऊ दे तो महाराजा. गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, लालबागच्या राजाचा, चिंचपोकळीच्या चिंतामणीचा, बावीस फूट वलेटी, गिरणगावच्या राजाचा, मुंबईच्या राजाचा
विजय असो, जय, विजय असो,
लालबागच्या सिद्धिविनायकचा
विजय असो. बाप्पा मंगल मूर्ती. तोपर्यंत पाऊस यायला चालू झालेला आहे.
समोसाचा आस्वाद नाही. तुझ्या मित्राचं नाव काय? आमच्या मित्रांनी केस बरगंडी कलरचे केलेले आहेत, दिसून येतात.
चालू करूया दोन हजार पंचवीस चा पहिला शो गणेशोत्सव हंगाम विथ आपला लालबाग बीट. गणपती बाप्पा. आ जाओ मेरे ब्लॉग के जाने वाले, चलो शुरू करते हैं.
वेळ झाला, भरपूर लांबून चालत आलो. फायनली इकडे हायवे जाऊन आलो. इकडे वाटतं बाप्पा इकडे बसतो.
अंधेरीवरून जोगेश्वरीला आलो. अंधेरीवरून मगाशी रस्ता चुकून इकडे आलेलो मी.
घरात ये, घरात ये, घरात जा, घरात जा, घरात जा, घरात जा.
घरात ये. आलाय बरोबर दहा वाजले आणि पोलीस आलेले. पॅकअप झालाय. काय
नाही नाही, ह्याच्यानंतर मला या ट्युनर बद्दल बोलायचं बाकी काय.
पॅकअप करूया चला. तर बाप्पाच्या इकडेच आलोय, इकडे जेवण आहे, जेवूया आपण आणि मग निघूया घरी. आता जेवण वगैरे झालेलं आहे. आता गाडी तर लांब आहे वाटतं, जाऊया चालत. कसं झालं?
आता घरी जाऊन उपवास सोडायचा आहे, एकच एम आहे. बायकोने मोदक बनवले आहेत आणि ते मोदक बायको फेकून मारणार आम्हाला.
हो बाबा, बाय the way कसा वाटला आजचा कॉल?
कॉल एकदम मस्त वाजलेला आहे.
तू काय बोलशील आजच्या कॉल बद्दल?
कॉल एकदम चांगलाच झाला, पण पदयात्रा पण जास्त झाली त्या मानाने.
हिमांशू, तू काय बोलशील?
तेच भुदर बोलल्याप्रमाणे
चालायला भरपूर लागलं,
पाय गळ्यात यायचे राहिले.
जवळजवळ तीन चार किलोमीटर चाललोच आम्ही. तीन चार किलोमीटर एवढं चालत आलो आणि इथे वाजवलं असतं तरी चाललं असतं. आणि जाऊ दे, बघूया पुढच्या वर्षी. सगळे चालत चालत चाललो आहे आपापल्या गाड्या आणायला. <laughs> हा दिसणार, तू दिसणार बाबा, आलायस तू कॉलला, हजेरी लागली आहे.
ड्रमर तुम्ही वाजवता, no practice, no drum instrument playing. तुम्ही प्रॅक्टिसला येत नाही, त्याच्यामुळे खूपसे तुमचे तुम्ही आमच्याकडे बघत बसणार, वाजवणारे दुसरे असणार.
<laughs>
शॅम्पू तुला पटतंय का?
सगळ्यात किती मी वाजवू रे.
अर्धा पाऊण तास झाला अजून चालतोच आहे. पाय दुखायला लागले, एक तर वाजवून वाजवून अंग दुखतंय.
बरोबर, एकटा उचलून दाखव मस्त.
करून झालं, घरी चाललोय. ठीक आहे, व्हिडिओ ब्लॉग जाऊया घरी, भरपूर झोप आलेली आहे. चल चल. तर मंडळी, तुम्हाला आपला आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आज जास्त काय बोलणार नाही, आज दमलोय भरपूर. तुम्ही बघतायच धावपळ चालली आहे. डेकोरेशनच्या कामाला सुरुवात केली, इथे बाप्पा पण आहे. तर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आपण भेटूया असेच एका नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye bye.
येणार आहेस का?
<laughs>